नमस्कार. आजच्या परिपाठाअंतर्गत पुस्तक परीक्षण हा विषय घेऊन येत आहे मी. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे रिमझिम पाऊस. याचे लेखक आहे डॉक्टर संतोष राजेश्वरराव शेलूकर. या पुस्तकाची पृष्ठसंख्या आहे 40 व या पुस्तकाचं प्रकाशन आहे शोभिजन प्रकाशन आणि या पुस्तकाची किंमत आहे 250. मित्रांनो, हा पुस्तक खूप छान आहे. याचा मुखपृष्ठ बघा किती सुंदर दिसत आहे. यावर दोन मुली दिसत आहे व ते पावसामध्ये नाचताना दिसत आहे. याच्या मलपृष्ठावर थोडीशी माहिती दिलेली आहे. ती माहिती सुद्धा खूप छान आहे आणि या सरांचा फोटो सुद्धा दिलेला आहे. मित्रांनो, यामधल्या ज्या कविता आहेत ते फार भन्नाट आहेत. हे वाचताना आपल्याला असं वाटतं की आपण आकाशामध्ये घुमत आहोत, ज्या प्रत्यक्ष आपण मुंगीसोबत चालत आहोत असा आपल्याला भास होतो. मित्रांनो, यामधल्या ज्या कविता आहेत ना, त्या अगदी आपल्याला हृदयाला भिडून जातात. इतक्या सुंदर कविता आहेत यामध्ये आणि वाचताना तर इतकी मज्जा येते की खूपच छान. या सरांनी कशा लिहिल्या असतील अशा कविता? ते सुद्धा एक माणूसच आहेत ना, तसं आपण सुद्धा लिहू शकतो. तसं आपण लिहायचा प्रयत्न सुद्धा केला पाहिजे. आणि मित्रांनो, हा पुस्तक तुम्ही नक्की नक्की म्हणजे नक्कीच वाचा. यामधली जी दुसरी कविता आहे ना, गुणामुळे ख्याती, ही कविता सुद्धा खूप छान आहे. त्यामधलं पहिलं कडवं तर मला फारच आवडलं. मुंग्या चालली झाडावर, म्हणती निघालो गडावर. हे किती सुंदर आहे. आणि छोट्या छोट्या मुंगा झाडावर कशा चढतात, मुंग्यांचं वर्णन काय, त्या कशा राहतात, वागतात, हे सर्व काही या कवितेमध्ये दिलं आहे. म्हणजेच आपण आपल्यासमोर एखादा प्राणी आहे आणि आपण त्याविषयी कविता लिहित आहोत, तर आधी आपल्याला त्या प्राण्याचं वर्णन करावं लागेल आणि नंतर यमक जुळणारे शब्द आपल्याला वापरावे लागतील, तेव्हाच जाऊन कविता आपली सर्वांना आवडते. म्हणून आपण तशा प्रकारची कविता लिहिली पाहिजे. आणि या पुस्तकामधल्या ज्या कविता आहेत त्या फार उत्कृष्ट आहेत, अगदी मनाला भिडणाऱ्या आहेत. म्हणून आपण हे पुस्तक वाचलं पाहिजे. आणि आनंदाची गोष्ट अशी की आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार यामध्ये हा पुस्तक आला आहे आणि हा पुस्तक खूपच छान आहे. भले या पुस्तकाची निवड न हो, पण या पुस्तकाने आपल्याला आनंद दिला ना, म्हणून आपण या पुस्तकाविषयी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आणि मित्रांनो, तुम्ही हा पुस्तक नक्कीच वाचा. हा पुस्तक आपल्या सरांकडे आहे, तुम्ही नक्की घेऊन वाचा. धन्यवाद.